सर्व भावी शिक्षकांना पुन्हा एकदा माझा नमस्कार. टेटचं जे नोटिफिकेशन आहे, ऑफिशियल नोटिफिकेशन महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद जी आहे पुण्याची, त्याच्यावर तर दिसतंय, पण नेमकी जाहिरात कधी येणार आणि एक्झॅक्ट परीक्षा कधी होणार त्या संदर्भात जर अपडेट असेल तर सर सांगा, सो that आम्हाला त्या हिशोबाने प्लॅनिंग करता येईल. याबद्दल मी जे पहिलं सेशन घेतलं होतं की 152 मार्क कशी मिळवायचे ते नक्की बघा की मी एक्झॅक्टली ते मार्क्स कसे मिळवले ते. आणि त्यानंतर काल जो मी स्टडी प्लॅनचा व्हिडिओ टाकला होता तो याही वेळेत बोललो होतो की लवकरात लवकर परीक्षा होईल आणि त्यासाठी तुम्हाला फार कमी वेळ मिळेल. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तेच समजून घेणार आहे की नेमकी जाहिरात कधी येणार आहे आणि नेमकी परीक्षा कधी होणार आहे. परीक्षा कधी होईल त्या हिशोबाने जर आज माहिती असेल तर प्लॅनिंग करायला सोपं जातं. त्या अनुषंगाने आजच्या सेशनमध्ये खूप महत्त्वाचे अपडेट जे आहेत मी तुम्हाला देईल, पण तत्पूर्वी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा असं म्हणेल, कारण की सुरुवातीच्या काही वेळेमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती देईल याच्याबद्दल की परीक्षा कधी होणार आणि कशी होणार, म्हणजे केव्हा होणार आणि जाहिरात कधी येणार. त्यानंतर मी माहिती देईल नवीन बॅच संदर्भात. बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं की सर तुम्ही नवीन बॅच घ्या, टेट संदर्भात एक नवीन बॅच जी आहे ही लवकरात लवकर तुम्ही चालू करा. तर त्या संदर्भात एक नवीन बॅचची जी माहिती मी शेवटी देणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बॅच नेमकी कशी असेल, कुठल्या प्लॅटफॉर्मवर चालेल, कुठला ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे, कशी बॅच परचेस करायची आहे. तशी बॅच 2 एप्रिलपासून चालू होणार आहे, 2 एप्रिलपासून. त्यासाठी Demo लेक्चर सध्या यूट्यूबवर चालू आहे. रोज संध्याकाळी 4 ते 5 आणि 5 ते 6.5, 5 ते 6 या दरम्यान किंवा 4 ते 5 आणि 5:30 ते 6:30 या दरम्यान तुम्हाला यूट्यूबवर लेक्चर बघायला मिळतातच आहे. जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, सो that demo lecture जे तुम्हाला बघायला मिळतील. आता मुद्दा असा आहे की जी बॅच आपण चालू करतोय, बॅचचं नावच आपण एकदम पॉझिटिव्ह ठेवलंय, विजयी भव. जेव्हापासून मी व्हिडिओ या यूट्यूबवर टाकणं चालू केले किंवा लेक्चर्स घेणं चालू केले, कन्सिस्टंटली एक कमेंट खूप चांगले आहेत ज्या मला खूप ॲप्रिशिएट मी ज्यांना करेल की सर तुम्हाला बघून पॉझिटिव्ह वाटतं किंवा ज्या पद्धतीने तुम्ही पॉझिटिव्ह बोलता तर एक होप तयार झाली, एक आशा तयार झाली. बघा, प्रयत्न करणं आपलं काम आहे, शेवटी प्रयत्नांती परमेश्वर आपण म्हणत असतो. आणि ज्या पद्धतीने मी बोलतो तर माझं एकच एम आहे की माझ्या प्रत्येक विद्यार्थ्याने म्हणल्यापेक्षा जवळच्या मित्रामैत्रिणींनी जास्तीत जास्त तयारी करावी, एक पॉझिटिव्ह होप ठेवून तयारी करावी. भलेही निकाल कसाही असेल पण जो आपण जे म्हणतो ना की आपला आगाज जो आहे तो चांगला असला पाहिजे. अंजाम के बाद में बाद में देखते, तशी तयारी आपण सोबत मिळून करणारच आहे. त्यामुळे अंजाम म्हणजे शेवटही चांगला असेल, निर्णयही चांगला असेल, शेवट डेफिनेटली विजयाचाच असेल. म्हणून मुद्दामून आपण या बॅचचं नाव पण विजयी भव एक पॉझिटिव्ह नोटवर आपण करतोय या सगळ्या गोष्टी. तर या संदर्भात शेवटी बोलतोच, पण त्यापूर्वी नेमकी जाहिरात कधी येईल आता त्या विषयावर बोलूया. आता जाहिरात नेमकी कधी येईल यासाठी पूर्ण थोडंसं मागचं मी म्हणतो ना की अनुभवातून माणूस शिकत असतो आणि आम्ही अनुभवातूनच शिकलो की मागच्या वर्षीचा अनुभव असेल, त्याच्या मागच्या वर्षीचा अनुभव असेल, कन्सिस्टंटली मागच्या 10-12 वर्षापासून, 12 वर्ष 13 वर्षापासून या फील्डमध्ये आहे, तर डेफिनेटली एक अनुभव तयार झालाय आणि त्या अनुभवातून गोष्टी कळतात की नेमकं कोणत्या गोष्टी कधी होऊ शकतात, काय होऊ शकतात. आता हा 2023 जाहिरात आहे. 2023 जाहिरात आली होती 31 जानेवारी 2023ला. आणि ज्या दिवशी जाहिरात आली त्याच दिवशी फॉर्म भरणं चालू झाले आणि पुढचे 31 जानेवारीपासून 8 फेब्रुवारीपर्यंत मोजून 9 दिवस दिले होते फॉर्म भरण्यासाठी, मोजून 9 दिवस दिले होते फॉर्म भरण्यासाठी. मग 9 दिवस जर फॉर्म भरण्यासाठी दिले होते आणि 9 दिवसानंतर इमिडिएटली 15 तारखेपासून ॲडमिट कार्ड चालू झाले. म्हणजे पुढच्या 8 दिवसामध्ये, 7 दिवसच इनफॅक्ट म्हणतो मी, पुढच्या 7 दिवसामध्ये ॲडमिट कार्ड आले. आता बघा, 9 दिवसात फॉर्म भरा, पुढच्या 7 दिवसात ॲडमिट कार्ड डाउनलोड करा आणि 22 तारखेपासून परीक्षा चालू झाली. 22 तारखेपासून परीक्षा चालू झाली तर 22 तारखेपासून म्हणजे जर तुम्ही बघितलं तर नोटिफिकेशन ज्या दिवशी आलं त्याच्या 22व्या दिवशी परीक्षा होती, इनफॅक्ट 23व्या दिवशी परीक्षा होती. म्हणजे किती शॉर्ट टाइम मिळत असतो तयारी करण्यासाठी. म्हणजे आज नोटिफिकेशन येईल आणि पुढच्या 22-23 दिवसामध्ये मॅक्सिमम महिन्याभरामध्ये तुमची परीक्षा असेल. असंच परीक्षेच्या दरम्यान होऊ शकतं किंवा याही प्रोसेसच्या दरम्यान होऊ शकतं. म्हणून आतापासून तयारी करायला लागा. जाहिरात कधी येईल, परीक्षा कधी होईल आणि परीक्षेत हा गोंधळ होईल, हा केस करेल या भानगडीत पडू नका. IBPS याला अजिबात एंटरटेन करत नाही. IBPS या बाबतीत खूप स्ट्रिक्ट असतं, कारण इथं परीक्षा कंडक्ट करणारी बॉडी IBPS आहे, Institute of Banking and Personnel Selection. He body मागच्या 13-14 वर्षांपासून, इनफॅक्ट 2011 पासून म्हणजे 15 वर्षांपासून बँकिंगसाठी कॉमन रिटन एक्झामिनेशन कंडक्ट करते. आणि यांनी जर सांगितलं की परीक्षा या तारखेला होईल तर त्याच तारखेला होईल, भले इकडचा सूर्य तिकडं उगवेल, पण IBPS त्या बाबतीत चेंज करणार नाही. म्हणून आतापासून सांगतोय दादांनो ताईंनो, तयारी आतापासून चांगल्या पद्धतीने करा, जाहिरातीची वाट बघू नका. पण स्टील सर तुम्हाला काय वाटतं जाहिरात कधी येऊ शकते? बघा, ज्या हिशोबाने हे मागच्या झालं होतं त्या हिशोबाने यावर्षी जाहिरात कधी होऊ शकते, यासाठी परीक्षा कधी असेल ते महत्वाचं आहे. परीक्षा कधी असेल ते महत्वाचं आहे. आता बरेच जण तुम्हाला सांगतील की मेच्या एंडला परीक्षा आहे, जूनच्या सुरुवातीला परीक्षा आहे, पण मी तुम्हाला सांगतो की परीक्षा जी आहे ही मोस्टली माझा तिसरा डोळा उघडून मी सांगतो की मला असं वाटतं परीक्षा मोटामोटी 24 मे पासून चालू होऊ शकते. मोटामोटी हा माझा कंप्लीट अंदाज आहे, हा माझा कंप्लीट अनुभव आहे. या अनुभवाच्या बेसिसवरच सांगतोय की परीक्षा मोटामोटी 24 मे पासून चालू होऊ शकते. बघा, अंदाज येत खरेही होत असतात, अंदाज खोटेही होऊ शकतात, पण अंदाज हा अनुभवाच्या बेसिसवर असेल तर खरं होण्याचे चान्सेस जास्त असतात. तुम्हा लोकांना हा अनुभव कमी आहे. बँकिंग फील्डमध्ये, ज्या फील्डमध्ये मी शिकवतो, सारथी एज्युकेशन नावाचं यूट्यूब चॅनल आपलं आहे, त्या ठिकाणी जर तुम्ही गेलात आणि जर बघितलं की मी सांगितलेल्या तारखा खरंच खऱ्या होतात का, तर तुम्हाला तिथं कळेल की हो, मी सांगितलेल्या तारखा अनुभवाने खऱ्या होतात. बाकी मी काही माझे काही सोर्सेस नाही आहे, माझे काही लग्गे बिग्गे नाही आहे, त्या बाबतीतपासून मी फार दूर राहतो. साधा सोपा माणूस आहे, मध्यमवर्गीय शिक्षक आहे.
पण अंदाज लावतो माणूस अनुभवातून शिकतो आणि अनुभवातून मला वाटतं की 25-24 मे पासून परीक्षा चालू होऊ शकते. मग इमॅजिन करा, जर मागच्या वर्षी 2023 मध्ये 22 फेब्रुवारीला परीक्षा चालू झाली होती, नोटिफिकेशन होतं 31 जानेवारीला, तर या हिशोबाने एकदम बॉटम एंडला जर पकडलं तर नोटिफिकेशन पार एप्रिल एंडला येऊ शकतं, नोटिफिकेशन पार उशिरा पण होऊ शकतं. बघा, लवकर जर आलं तर माझी पण इच्छा आहे लवकर यावं, विद्यार्थ्यांनी तयारीला लागतील. पण नोटिफिकेशन जर लेट आलं आणि तुम्ही नोटिफिकेशनची म्हणजे जाहिरातीची वाट बघत बसलात तर तुम्ही या स्पर्धेतून बाहेर पडून जाताल. म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की आतापासून अभ्यास करणं चालू करा, कारण जाहिरात खूप उशिराने येईल असं माझं नाही, असं माझा मागचा अनुभव म्हणतो. मग जर परीक्षा मेच्या शेवटच्या आठवड्यात लास्ट वीकमध्ये आहे, जे मी म्हणलं की मोटामोटी 24ला अंदाजाने होऊ शकते, माझा अंदाज आहे, अंदाज खरा येईल खोटा येईल मला माहित नाही, पण मग अशा केसमध्ये जाहिरात कधी येईल? तर जाहिरात वाईटातलं वाईट एप्रिल एंडला पण होऊ शकते. बघा, मी वाईटातलं वाईट बोलतोय, लवकर आली तर चांगलीच गोष्ट आहे, पण मागच्या वर्षीच्या हिशोबाने जर एप्रिल एंडला जाहिरात आली, माझी स्वतःची इच्छा आहे की लवकरात लवकर जाहिरात यावी. त्यासाठी मला असं वाटतं की यावर्षी पूर्ण तयारी आहे. मागच्या वर्षी ती तयारी थोडीशी कमी होती यांची पण, कारण या सगळ्या गोष्टी फार अचानक घडल्या, पण यावर्षी तयारी खूप पहिल्यापासून आहे, त्यामुळं मलाही अपेक्षित आहे की लवकरात लवकर जाहिरात येईल. बघा, मलाही अपेक्षित आहे की लवकरात लवकर जाहिरात येईल, एवढा उशीर लागणार नाही, पण मागचा अनुभव थोडासा वाईट आहे, त्यामुळं जाहिरातीची वाट बघत बसू नका, आत्तापासून तयारीला लागा, एवढंच माझं तुम्हाला नम्रपणे विनंती असेल. ठीक आहे, तर या दोन गोष्टी ज्या महत्त्वाच्या होत्या जो बघण्यासाठी तुम्ही इथं आला होतात की नेमकी परीक्षा कधी असेल आणि जाहिरात कधी येईल. परीक्षा जरी मी म्हणतोय की अंदाजाने 24 मेला चालू झाली तरी परीक्षा पार जूनपर्यंत चालेल, जूनच्या मिड जूनपर्यंत, म्हणजे खूप 15-20 तारखेपर्यंत परीक्षा चालेल, 15-20 तारखेपर्यंत परीक्षा चालेल, जवळजवळ 20, 18, 19 दिवस परीक्षा ही चालू शकते. कारण मागच्या वर्षीचा अनुभव तसा म्हणतो, अनुभवाला बऱ्याच गोष्टींची जोड असतेच. ठीक आहे, थोडं स्वतःचा पण अनुभव युटिलाइज करता आला पाहिजे. अनुभव प्रत्येकाजवळ असतो पण तो प्रोसेस पण करता आला पाहिजे. तर प्रोसेस असं म्हणते की 15-20 दिवस तरी किमान किमान परीक्षा चालेल, लाखो विद्यार्थी परीक्षा देतील, जवळजवळ महाराष्ट्रातल्या प्रत्येक सेंटर असेल, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये जवळजवळ महाराष्ट्रातल्या सेंटर असेल ऑलमोस्ट प्रत्येक जिल्ह्यामध्ये. त्यामुळं खूप चांगली अपॉर्च्युनिटी आहे. अपॉर्च्युनिटी आतापासून ग्रॅब करायची असेल तर तयारी पण करावी लागेल, अपॉर्च्युनिटी ग्रॅब करायची असेल तर आतापासून तयारी करावी लागेल. पुढचा मुद्दा येतो की आता बॅचबद्दल, जसं मी म्हणलं की आपण एक नवीन बॅच चालू करतोय जुन्या विद्यार्थ्यांसाठी नवीन बॅच चालू करतोय. सर बॅचबद्दल काय माहिती सांगताल? तर तो मागचा मुद्दा क्लिअर झालाय. आता बॅचबद्दल इत्यंभूत माहिती देतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ठीक आहे, जरी तुम्हाला आमच्याकडे बॅच करायची असेल नसेल still no problem at all, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नाही बघितला तर तुम्ही भरपूर काही मिस केलंय असंच मी म्हणेल. कारण मी आत्तापर्यंत सांगतोय, आत्ताही सांगतोय बघा, आमचा एक पूर्ण जोर जो आहे तो असाच आहे की आम्ही ॲज पर IBPS पॅटर्नच बॅच घेऊ. जे आम्हाला येतं ते शिकवल्यापेक्षा IBPSच्या परीक्षेत काय येतं ते आम्ही शिकवणार आहे. त्यामुळं तुम्ही 1,500 रुपये, 2,000 रुपये जी पण आपल्या क्लासची फीस असेल हिला एक स्वतःच्या लाईफ लॉंगसाठी इन्व्हेस्टमेंट म्हणून म्हणा. चालता बोलता आपण 1000-1,500 रुपये बऱ्याच गोष्टींवर खर्च करतो, असं माझं सांगण्याचा काही उद्देश नाही, ठीक आहे. पण बरेचदा आपला चालता बोलता खर्च होतो, पण तो खर्च खरंच आपण आपल्या लाईफच्या इन्व्हेस्टमेंटवर करतो का? तर ती इन्व्हेस्टमेंट मलाही माहिती आहे की थोडंसं लेट मी तुमच्या समोर आलो. हेच 2-3 महिन्यापूर्वी जर आलो असतो तर मे बी तुम्ही कुठे जॉईन करण्याच्या अगोदर आम्हाला जॉईन केलं असतं. पण स्टील मी म्हणेल की त्या केसमध्ये देर आहे दुरुस्त आहे, थोडं आमच्याही केसमध्ये डिले झालं, त्याबद्दल मीही रिग्रेट क्षमा मागतो. पण स्टील मी एवढंही म्हणतो की अजूनही वेळ गेलेली नाही आहे. योग्य ठिकाणी योग्य मार्गदर्शन मिळवा, कुठेही मिळवा, माझं म्हणणं नाही. पण स्टील जे आम्हाला येतं त्याच्यापेक्षा जे IBPS मध्ये येतं ते आम्ही तुम्हाला पूर्ण पद्धतीने शिकवणार आहे. बरं, मग आता पुढचा मुद्दा येतो की बॅच कधीपासून चालू होते? तर बॅच चालू होईल बघा एप्रिल महिन्यापासून, एप्रिलपासून, बुधवार 2 एप्रिलपासून, 2 एप्रिलपासून बॅच चालू होईल. सेकंड ऑफ एप्रिलपासून बॅच चालू होईल. बॅचचा टायमिंग रोज संध्याकाळी 4 ते 7 असेल. रोज किमान किमान 3 लेक्चर होतील, कधी कधी 4ही घ्यावे लागतील, कारण सिलेबस मोठा आहे आणि टाइम थोडासा कमी आहे. तर 3 ते 4 लेक्चर आपण किमान किमान घेण्याचा प्रयत्न करू. यूट्यूबवर जास्त चालल्यापेक्षा आपण बॅचमध्ये जास्त चालू, कारण आजच एका मॅडमचा मला फोन आला होता, त्यांचं म्हणणं होतं सर आम्ही तुमची बॅच परचेस करू, पण तुम्ही कुठे बॅच घेणार? मी म्हणलं मॅम एक्झाम नीती नावाचं आपलं ॲप आहे, ॲपवर घेणार. मग मॅमचं म्हणणं होतं की सर तुम्ही असं जर केलं तर की तुम्ही पहिल्यांदा ॲपवर घेताल आणि तेच लेक्चर यूट्यूबवर टाकताल. नाही म्हणलं मॅडम तसं करणार नाही, तुमचे पैसे घेतोय, तुमच्यासोबत प्रामाणिकच राहू, असं यूट्यूबवर काही पण नाही टाकणार. फ्रीमध्ये काही प्रॅक्टिस सेशन तर आपण डेफिनेटली घेतोय, पण याचा अर्थ असं नाही की शिकवणार यूट्यूबवर आहे, शिकवणार आपण ॲपवरच आहे. ती एक्सक्लुझिव्हिटी तुम्हालाच मिळेल, आपल्याच विद्यार्थ्यांना मिळेल. मग ही बॅच जी आहे ही जरी 2 एप्रिलपासून चालू होत असली तरी सध्या रोज संध्याकाळी 4 ते 5, 5 ते 6, 8 ते 9, 9 ते 10 या पद्धतीने यूट्यूबवर डेमो लेक्चर चालू आहेत. डेमो लेक्चर्स बघण्यासाठी जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, कारण लेक्चर चालू झाले की मग तुम्हाला नोटिफिकेशन येतील. सध्या डेमो लेक्चर चालू आहे. बघा समाविष्ट विषय तुम्ही कंपेअर करा. समाविष्ट विषयात मी कुठं सामान्य ज्ञान लिहिलं का, मी कुठं मानसशास्त्र लिहिलं का? अरे बाबा ते परीक्षेला येतच नाही तर कशाला? परीक्षेला काय येतं? गणित येतं, बुद्धिमत्ता चाचणी येतं, मराठी भाषिक क्षमता येते, इंग्रजी भाषिक क्षमता येते, समायोजन व्यक्तिमत्व, कल आणि आवड, अवकाश क्षमता, अवकाशीय क्षमता, हा अभ्यासक्रम आहे ॲक्च्युली. आणि आम्ही हाच अभ्यासक्रम शिकवणार.
बाकी स्टॅटिक GK, current affairs हे परीक्षेला येत नाही आणि ते आम्ही तुम्हाला शिकवणार पण नाही. थोडा थोडा बेसिकवाला जो पार्ट आहे, जो खूप चान्सेस वाटतात की जरी यावर्षी काही बदल झाले तर आपले उमेदवार, आपले विद्यार्थी त्यापासूनही वंचित राहू नये म्हणून तो थोडा थोडा पार्ट शिकवणार आहे, ओळख करून देणार आहे. पण याचा अर्थ असा नाही की तोच शिकवणार. In fact history, geography, science, political science हा वाला पार्ट परीक्षेला येत नाही, त्यामुळे तो काय आम्ही शिकवणार नाही. त्यामुळे तुम्हाला इथं कुठेही सामान्य ज्ञान वगैरे दिसणार नाही. मानसशास्त्र परीक्षेला मानसशास्त्रातला काही भाग येतो, डिसिजन मेकिंगचे प्रश्न येतात. मानसशास्त्र हा विषय कधी तुम्हाला कुठे दिसतोय? मानसशास्त्र हा विषय दिसत नाही, मानसशास्त्रातला काही भाग येतो. मग तो जो काही भाग आहे तो इथं इन्क्लूड होतो. समायोजन व्यक्तिमत्व, कल आणि आवड, अवकाशीय क्षमता, तर मानसशास्त्रातला काही भाग, तर मानसशास्त्रातला काही भाग ज्याला काही लोक म्हणतात सर चाइल्ड पेडॉलॉजी येतं. बघा चाइल्ड पेडॉलॉजी मधला काही भाग जो डिसिजन मेकिंगशी मॅटर करतो, डिपेंड मॅटर अवलंबून असतो किंवा रिलेटेड असतो, तर तो वाला जो पार्ट आहे तो डेफिनेटली कव्हर करून घेतला जातील. कैलास सर रोज फ्री लेक्चर्स पण त्या संदर्भात घेत आहेत आणि तोच सिलेबस जो आहे ह्या ॲक्च्युअल एक्झामला येत असतो. त्यामुळे एवढे समाविष्ट विषय असतील. सुविधा काय काय असेल बघा, या बॅचची वैधता असेल 6 महिने. बॅच लाईव्ह चालेल जोपर्यंत परीक्षा संपत नाही. मी 2च महिने म्हणत नाही, मी म्हणतोय परीक्षेपर्यंत. जोपर्यंत परीक्षा संपत नाही तोपर्यंत ही बॅच लाईव्ह चालेल, लाईव्ह चालेल. आणि त्यानंतर आणखी ॲडिशनल 4 महिने तुम्हाला ही रेकॉर्डेड स्वरूपात असेल. म्हणजे इतर कुठल्या परीक्षा आहेत, ज्या परीक्षा CTET असेल, भविष्यात TET आली, त्यानंतर तुमची रेल्वेची टीचर्सची एक्झाम आहे, त्या रिलेटेड जर असेल तर तिथं त्यासाठी आपण बॅच जी आहे ही 6 महिने तुमच्याकडे असणार आहे. सर व्हिडिओ किती वेळेस बघू शकतो? किती वेळा बघू शकता? Unlimited times. फक्त एक व्यक्ती एकाच मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकतो, दुसऱ्या मोबाईलमध्ये डाउनलोड होत नाही. म्हणजे एका व्यक्तीने एकदा ॲप डाउनलोड केलं आणि मोबाईल नंबर वापरला तर दुसऱ्या मोबाईलमध्ये तो पुन्हा ॲप डाउनलोड होणार नाही. म्हणजे त्याच मोबाईल नंबरवरून एकाच ठिकाणी लॉग इन असेल, मल्टिपल लॉग इन करता येणार नाही. पण एका व्यक्तीने कितीही वेळेस व्हिडिओ बघितले तर व्हिडिओची लिमिट संपणार नाही, ते व्हिडिओ अवेलेबल असतील. सरावासाठी काय सर, आम्ही तुम्हाला शिकवणार आहे, सर असेल मॅडम असेल, आम्ही तुम्हाला शिकवणार. शिकवल्यानंतर होमवर्कसाठी ज्या PDF दिल्या, होमवर्कसाठी जे क्वेश्चन मिळतील त्याच्या PDF तुम्हाला काढता येतील, ॲपमध्ये डाउनलोड केल्या जातील, ॲपमध्ये दिल्या जातील, ॲपमधून तुम्ही झेरॉक्स काढू शकता आणि सॉल्व्ह करू शकता किंवा ॲपमधल्या ॲपमध्ये तुम्ही सॉल्व्ह केलं तरी चालेल. तर PDF स्वरूपात तुम्हाला पूर्ण स्टडी मटेरियल मिळेल प्रॅक्टिससाठीचं. शिकवलेला जो पार्ट आहे, शिकवलेला पार्ट हा रिव्हिजनसाठी क्लासरूम PDF. जसं मी आता लिहिलं परीक्षेपर्यंत, इथं काही मी क्वेश्चन सॉल्व्ह केले, सपोज एक एक्झाम्पल आहे, एखादं एक्झाम्पल मी सॉल्व्ह केलं, त्याचं विथ सोल्युशन तुम्हाला ॲपमध्ये PDFच्या स्वरूपात मिळेल, जे तुम्ही नंतर डाउनलोड करून रिव्हिजन करू शकता. म्हणजे एखाद्या टॉपिकचं रिव्हिजन करण्यासाठी तुम्हाला प्रत्येक वेळेस व्हिडिओ बघण्याची गरज नाही. क्लासवर्क PDF नावाचा प्रकार असतो, म्हणजे जे क्लासरूममध्ये मी तुम्हाला शिकवलं त्याच्या PDF तुम्हाला अपलोड करून मिळतील. फीस किती असेल बघा, 2000 रुपये फीस असेल.
आपण जसं की आता सध्या फेस्टिवल सीझन आहे, गुढीपाडवा हिंदू समाजाचा नववर्ष दिवस, आपल्या हिंदू समाजाचा नववर्ष दिवस, आणि मुस्लिम समाजासाठी आता ईद येत आहे, रमजान ईद आहे. तर या दोन्ही गोष्टी लक्षात ठेवून आपण जी फीस आहे सध्या 1500 रुपये ठेवली आहे. ही ऑफर जी आहे ही ऑफर एक पहिल्या 500 विद्यार्थ्यांना आहे, पहिल्या 500 विद्यार्थ्यांना ही ऑफर लागू असेल. त्यानंतर 500च्या पुढच्या विद्यार्थ्यांना फीस 2000 रुपये होऊन जाईल. त्यामुळे पुढचे विद्यार्थी जोपर्यंत 500 विद्यार्थी आहेत तोपर्यंत ॲडमिशन घेऊन ठेवा पटापट. पहिल्या 500मध्ये जर तुम्ही नसताल तर मग फीस जी आहे ही तुम्हाला 2000 रुपये पण लागू शकते. तर अशा पद्धतीने आहे. बाकी सुविधा ज्या आहेत या अशा पद्धतीने. सरी तरी तुम्हाला काही वाटलं की सर आम्हाला काही रिलेटेड इन्फॉर्मेशन पाहिजे, डाऊट पाहिजे, म्हणजे डाऊट आहेत तर आम्हाला काही माहिती पाहिजे, तर या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करा. आम्ही इथं आम्ही स्वतः रिप्लाय करतो, म्हणजे असं नाही की काही कामाला मुलं ठेवलेत किंवा तो रिप्लाय करेल. त्याने काय होतं की इन्फॉर्मेशन बरेच जाण्यात चुकी होऊ शकते. बाकी कॉलिंगसाठी क्लासबद्दल माहिती पाहिजे असेल तर तो भाग वेगळा आहे, पण जर तुम्हाला काही ऑथेंटिक माहिती पाहिजे, जसं काही फॉर्म भरताना अडीअडचण वगैरे, तर या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करून ठेवा. या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करा. हा नंबर पण तुमच्याकडे सेव्ह करून ठेवा. माझ्या नावाने जरी तुम्ही नंबर सेव्ह केला राहुल मिसाळ तरी तुम्ही या म्हणजे चांगली गोष्ट आहे, सो that तुम्हाला भविष्यात काही अडीअडचण येईल तुम्ही कधी पण कॉल करू शकता. ठीक आहे. बाकी बॅच कशी विकत घ्यायची याची जर प्रोसेस समजून घ्यायची तर इत्यंभूत माहिती शेवटपर्यंत ऐका. पहिलं काम काय करायचं, आपल्या मोबाईलवर प्ले स्टोअर असतं बघा, गुगलवर म्हणल्यापेक्षा प्ले स्टोअरवर जा. आपल्या मोबाईलमध्ये असतं ना, आपण जिथून ॲप डाउनलोड करतो तिथं जायचं, जिथून ॲप डाउनलोड करतो तिथं जायचं, तिथं सर्च करायचं एक्झाम नीती. काय सर्च करायचं? एक्झाम नीती सर्च करायचं. बघा EXAMNITY, spelling नीट बघून घ्या, EXAMNITY exam नीती, अशा पद्धतीचं ॲप आहे. मग हे ॲप डाउनलोड केलं, मी तुम्हाला एकदा लोगो पण दाखवून देतो की माझा मोबाईल दाखवून लोगो पण दाखवून देतो की नेमकं ॲप जे आहे, ॲपचा लोगो जो आहे हा नेमका आपला कसा आहे. ॲपचा लोगो जो आहे म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ॲप नेमकं कुठलं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीचा ॲपचा लोगो आहे. बघा ई दिसत असेल तुम्हाला, या पद्धतीने ॲपचा लोगो आहे. इनफॅक्ट मी तुम्हाला प्ले स्टोअरवर पण दाखवतो की प्ले स्टोअरवर तुम्ही जेव्हा जाताल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की एक्झाम नीती जे ॲप आहे, बघा हे प्ले स्टोअर आहे आणि या प्ले स्टोअरवर एक्झाम नीती जर तुम्ही सर्च केलं, एक्झाम नीती जर सर्च केलं तर तुम्हाला या पद्धतीने दिसेल. हे आपलं ॲप आहे. 5000K+ downloads तुम्हाला या ठिकाणी दिसतील, 5000K+ downloads. इथं एक्झाम नीती आहे, खाली बाकी छोट्याशा अक्षरात सारथी लर्निंग सेंटर पण लिहिलंय, सारथी लर्निंग सेंटर तुम्हाला ते दिसायला सोपं जाईल. ठीक आहे, हे ॲप तुम्ही डाउनलोड केला, डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला ते म्हणेल नोंदणी करा. मग तुमचा जो मोबाईल नंबर आहे, जो मोबाईल नंबर चालू आहे असाच नंबर टाका, कारण त्याच्यावर OTP येईल. नोंदणी केली की मग तुम्हाला ते म्हणेल एक्झाम कॅटेगरी निवडा. एक्झाम कॅटेगरीमध्ये तुम्ही निवडायचं टेट एक्झाम.
एक्झाम कॅटेगरीमध्ये तुम्ही निवडायचं टेट एक्झाम. त्यानंतर मग एकदा डाउनलोड झालं, Registration झालं की मग काय करायचं, तिथे एक ऑप्शन दिसेल अशा पद्धतीने, होम पेज येईल अशा पद्धतीने आणि इथं तुम्हाला दिसेल कोर्सेस. इथं तुम्हाला वेगवेगळे असे सिम्बॉल्स दिसतील. इथं तुम्हाला दिसेल कोर्सेस. कोर्सेसवर क्लिक केलं की बाय नाऊवर क्लिक करा आणि बाय नाऊवर क्लिक झालं की तुम्हाला ते पेमेंटवर घेऊन जाईल, पेमेंट करून घ्या. एकदा तुम्ही जर पेमेंट केलं की तुम्ही ॲटोमॅटिकली पुन्हा होम पेजवर येताल, पुन्हा होम पेजवर येताल आणि होम पेजवर ॲपमध्ये आलात तुम्हाला इथं दिसेल बघा माय कोर्सेस. काय दिसेल? माय कोर्सेस. मग या माय कोर्सेसमध्ये जाऊन तुम्ही लेक्चर्स बघू शकता. हे लेक्चर 2 एप्रिल पासून चालू होतील. बघा हे लेक्चर जे आहे हे 2 एप्रिल पासून चालू होतील. सध्या तुम्ही Demo लेक्चर्स कुठे बघू शकता, तर आपल्या यूट्यूबवर, रायझिंग टीचर्स यूट्यूबवर हे तुम्ही Demo लेक्चर जे सध्या बघू शकता. तर हे 2 एप्रिल पासून लाईव्ह बॅच असेल. पण सर नेमके आम्ही लेक्चर कसे बघावे, कशा पद्धतीने आम्हाला दिसतील लेक्चर? बघा लेक्चर दोन प्रकारचे असतात. एक सध्या लेक्चर चालू आहे, लेक्चर चालू आहे सध्या 4 वाजता, 4 वाजता लेक्चर चालू झालं तर लाईव्ह स्वरूपात आहे, तिथं लाईव्ह नावाचं एक ऑप्शन असतं. बघा जेव्हा तुम्ही तुमच्या बॅचमध्ये जाताल तुम्हाला असे सिम्बॉल दिसतील. मग तुम्ही एकदा त्या याच्यावर गेलात, माय कोर्समध्ये गेलात, माय कोर्समध्ये गेलात, माय कोर्समध्ये टेट बॅच दिसेल तुम्हाला विजयी भव. इथं गेलात की मग तुम्हाला इथं दिसेल, इथं दोन ऑप्शन दिसतील, लाईव्ह दिसेल आणि लाईव्ह नंतर तुम्हाला सब्जेक्ट्स दिसतील, सब्जेक्ट्स लाईव्ह. मग लाईव्हवर क्लिक केलं तर जे लेक्चर सध्या चालू आहे किंवा जे होणार आहे चालू ते दिसेल. आणि जर तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चर बघायचं आहे, एखादं लेक्चर संपलं सर मी लाईव्ह लेक्चर तर बघू नाही शकत, असं आहे की मला घरी काम असतं किंवा माझी शाळा असते, मग मी प्रायव्हेट जॉब करतो, मला त्यावेळेत लेक्चर बघायला जमत नाही. मुद्दामहून आपण संध्याकाळी लेक्चर ठेवण्यामागचं रिझनच ते ठेवलं की सकाळी बऱ्याच शिक्षकांच्या शाळा असतात, मग आपण संध्याकाळी बॅच ठेवण्यामागचं रिझनच ते होतं. मग लाईव्ह लेक्चर मला बघता नाही आलं पण मला रेकॉर्डेड बघायचं आहे, मग मी काय करेल, इथं लाईव्हवर क्लिक न करता सब्जेक्ट्सवर क्लिक करेल. बघा असं ऑप्शन दिसेल तुम्हाला, असं ॲप आहे तुमचं, इथं दिसेल लाईव्ह, इकडे दिसेल सब्जेक्ट्स आणि इकडे दिसेल टेलिग्राम. ठीक आहे, तर लाईव्ह जर तुम्ही 4 वाजता येऊ शकत असाल तर लाईव्ह बघा. तुम्हाला मागचे लेक्चर झालेले बघायचे असेल तर सब्जेक्टवर क्लिक करा. आणि या बॅचचा एक स्पेशल ग्रुप आहे, तो जॉईन करण्यासाठी टेलिग्राम नावाचं ॲप आहे, टेलिग्राम डाउनलोड करून ठेवा. इथं टेलिग्रामवर जा, तुम्ही ऑटोमॅटिकली टेलिग्राम जॉईन करून घेताल. तर अशा पद्धतीने ही पूर्ण प्रोसेस आहे. या संदर्भात जर तुम्हाला असं काही वाटतंय की सर हे सगळं ओके पण मला काही अडीअडचणी ॲप डाउनलोड करताना किंवा बॅच परचेस करताना दिसत आहेत, वाटतायत, तर या नंबरला तुम्ही कॉल करू शकता, मेसेज या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, डेफिनेटली तुम्हाला रिप्लाय करू. आणि जी माहिती मी आत्ता तुम्हाला दिली आहे की नेमकी परीक्षा कधी होईल आणि परीक्षा जाहिरात कधी येईल, या संदर्भात तुम्हाला जर काही डाऊट असला किंवा काही सांगावंसं वाटलं तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ कसा वाटला, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, माहिती ऑथेंटिक वाटली असेल, व्यवस्थित वाटली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये पण सांगायला विसरू नका. धन्यवाद.